त्यांना घेतले पक्षात म्हणजे आपल्याला तिकीट मिळणार नाही. मग तो लगेच तो पुढे हालचाल करीन ना, तेव्हा ते ते तेव्हा तोपर्यंत योग्य वेळी करू आपण, नका काळजी करू तुम्ही.
नाही नाही, काय होते साहेब, बाबा का हा प्रचंड जातीवादी आणि आपल्या बेनके परेला किंवा आपल्या पक्षाला यांचा फायदाच नाही साहेब.
हा, नाही नाही नाही, ऐका ना, कसं असतंय, त्याला त्याला तर घ्यायला अनेक लोकांचा विरोध आहे.
हो.
पण कसं आहे, त्याला सुद्धा गोळीत ठेवायचा, त्याला राहू दे ना, त्याला तो त्याला अशाला ठेवायचं, राष्ट्रवादी घेणार आहे आपल्याला. आणि त्याला आता जर तुम्ही नाही म्हणलं तर तो लगेच दुसरा कुठं दुसरा पक्ष गाठवून लगेच.
हो हो. तो
त्याला पक्ष त्याला पक्ष नाही मिळाला पाहिजे ना, असं त्याला अंतर आदंतरी ठेवायचं, त्याला असं आशा लावून ठेवायचा आणि शेवटच्या क्षणी आपण करू तुमचा प्रचार चालू द्या तुम्ही.
नाही नाही, आम्ही जोरदारच प्रचार चालू केलाय. काय होते साहेब, आपल्याला प्रचंड घातक माणूस आहे हा. आणि
ते मोर द्या, त्याच्याबद्दल बोलूच नका काय तुम्ही, त्याला विषयच नाही.
हो
त्याला फक्त त्याला आपलं काय प्लॅनिंग म्हणजे माझं व्यक्तिगत मला असं वाटतंय, त्याला गोळीत ठेवायचा, त्याला असं वाटलं पाहिजे आपल्या घेणार आहेत घेणार आहेत घेणार आहेत.
हो.
आपण त्याला आता जर नाही म्हणलो ना घ्यायचं तर तो लगेच शिवसेना, शिंदे गट किंवा अमुक तमुक मशाल इकडे तिकडे पळून आणि त्यांना त्यांना जॉईन होईल जाऊन. त्याला त्यांची तिकीट उमेदवारी डिक्लेअर होऊन द्यायची याची, आणि याला गोळी ठेवला का ऐन टायमाला मग याला अपक्षच राहावं लागेल, याला काही कोण जोडदार भेटणार नाही, पक्ष नाही भेटला पाहिजे याला असं.
तुम्ही आम्हाला धीर द्या फक्त, बाकी काही नाही. काय होते ते आपण हे करतोय आता आम्ही प्रचार, तर काय जे आपले पंचायत समितीचे खालचे उमेदवार आहेत ना, त्यांच्या त्यांना धरूनच आम्ही प्रचार करतोय.
हा हा
आणि शेळकंदे ताईंना, अजिंक्यच्या पत्नीने, यांनी सगळ्यांनी आपले जे टीम आहे ना त्यांनी सगळ्यांनी अतुल शेठला सांगितलंय का जर वर देवराम उमेदवार तुम्ही दिला तर पंचायत समितीच्या आम्ही कोणीच त्याच्या खाली उभं नाही राहिला.
ते त्याला द्यायचं नाहीच आहे, तुम्ही ते आणूच नका म्हणा, फक्त त्याला आम्हाला गोळी ठेवायचे. बोलू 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 नका तुम्ही पुढं काय, त्याला गोळी ठेवायचं, त्याला शेवटच्या क्षणापर्यंत गोळून धरायचं त्याला.
बरोबर, एवढंच, बाकी नाही काय, एवढीच आशा. हो, फक्त हे लक्षात
आणि शेवटच्या क्षणी प्रवेश सतीश सरकारने कवा राष्ट्रवादीत प्रवेश केला होता, डायरेक्ट तिकीट दिले त्याला, त्याला का प्रवेश दाखवा तुम्ही.
बरोबर. नाही नाही नाही.
नाही प्रवेश प्रवेश वगैरे काय तुम्ही ते ते औपचारिकता नका म्हणता नाही तू तिला म्हणा डायरेक्ट गाड्याचं गाड्याची मफलर घालून फिरायला सुरुवात कर, करते ना ती गाड्या घालते ना मफलर, आणि मग गाड्याची मफलर घालून प्रचार केल्यास सुरुवात केली, कायला प्रवेश पक्ष प्रवेश करावा लागत आहे.
बर. हा हा हा. बरोबर बरोबर. नाही नाही, काय होतं त्यांचे सारखे फोन येतात आपल्याला. नाही अहो म्हटलं नाही फसवणार, तुम्ही काळजी नका करू.
आणि कसं होतंय ते त्याला जर तुम्ही आता जर त्यात तुमचा प्रवेश झाला ना ताईंचा, मग त्याला गोल चालू आता याला घ्या घेतील बरं का, आपल्याला तिकीट द्यायचे नाही, तो काय करणार, तो मग दुसरा तिकडे सुरेगाव सोन्याला गाठवेल, अजून याला गाठवेल, त्याला इकडे तिकडे तो पळापळी करेल.
हो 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 हो.
पळापळी पण नाही करता आली पाहिजे आणि गडबड नाही करता आली पाहिजे काय, असं असं म्हणून त्याला आपण असं ठेवल्या ठेवलेलं त्याला पळा हे असं माझं बरं का, आता आमदार साहेबांचं नाही मला माहिती त्याने काय केले पेटून ते आप- मला माहित नाही, पण माझं तरी असं मत आहे का बा त्याला असंच ठेवायचं, त्याला इकडं तिकडं जर गडबड नाही करता आली पाहिजे.
नाही नाही नाही, बरोबर आहे. हा नाही पण तुम्ही साहेब
मग त्याला गडबड नाही करता आली ना मग तो कुठं जात नाही, हे होत नाही. मग त्याला त्याला अपक्ष उभारी आहे न उभं राहायची, अपक्षाला कोण खात नाही बोले मग.
काय झालंय? नाही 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 आणि दुसरी गोष्ट काय झाली साहेब, आपली ओबीसी मराठा समाजाची जी मतं आहेत ना ती जवळपास बारा तेरा हजार मतदान आहे.
हा हा हा.
काय झालेले, हा प्रचंड जातीवादी करतो साहेब, म्हणजे इतकं त्रास आहे ना त्याचा.
अहो तो इकडे ते माझ मजूर कामाला गेली का इकडे ते तुम्ही तो मुद्दा पण पेटवा चांगला.
नाही ना
काय करतो इकडे ओतूरच्या इकडे येतो, कोणचं पैसे लागते घरी जाणार, ते धिंगाणा घालणार, व्हिडिओ करणार, दंबाजी करणार. तेव्हा तिथे आपल्या लोकांना ते आपल्या लोकांना ते पाठवायचं का हा किती आपल्या लोकांना घातक आहे.
नाही ते करणारच आणि आपले लोक मतदानच नाही करणार एवढे जे आहे ना खालची धरणाची खालची जे का आठ हजार मतदान आहे आणि बाकीची जी उच्चिल पासून बेलसर पर्यंत जवळपास नऊ ते दहा हजार मतदान आहे.
हं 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 हा हा
ही सतरा अठरा हजार मतदान आपली निर्णायकच आहे. आणि आम्ही तर पेटलोच आहे सगळे, म्हणजे प्रचारही चालू आहे. आणि काल गोष्ट सांगतो, काल वाणी आहे ना, वाणी सुरेश वाणी साहेबांची मी चर्चा करून आपल्या बातम्या चालू करतात बघ, आता उद्या परवा येतील त्या.
हं
आपण त्यांचं केलं नियोजन फक्त नाही, आम्हाला तुमच्यासारख्यांचं पाठबळ पाहिजे फक्त, बाकी काय.
करा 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 आहे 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 काय अडचण नाही.
हो चालेल, ठीक आहे साहेब.
ओके.